पित्याने लग्न केल्याने खळबळ, युवकाला धक्का, संन्यासी राहण्याचा निर्णय. नाशिकच्या सिडको परिसरातील एका युवकाच्या जीवनात घडलेली घटना समाजाच्या संवेदनांना हादरविणारी ठरली आहे. या घटनेने फक्त एका कुटुंबाचेच नव्हे तर संपूर्ण परिसराचे लक्ष वेधले आहे. घटनेचा हा क्रम अत्यंत विचित्र आणि दुःखदायक आहे. सिडकोतील एका मध्यमवर्गीय कुटुंबात युवक आपल्या वडिलांबरोबर राहत होता. वडील मुलासाठी वधू शोधत असताना एका कुटुंबाशी संबंध जुळले आणि मुलीला पाहण्याचा कार्यक्रम ठरला. मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत पडले, त्यामुळे लग्नाची तारीख देखील निश्चित झाली. लग्नाच्या तयारीसाठी दोन्ही कुटुंबात भेटीगाठी होऊ लागल्या. थोड्याच कालावधीत युवकाच्या वडिलांनीच त्या मुलीशी गुपचूप लग्न केले. त्यांनी पळून जाऊन हा निर्णय घेतल्याने संपूर्ण कुटुंबात आणि समाजात खळबळ उडाली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि चर्चेचा विषय बनली. युवकाला या प्रकारामुळे प्रचंड मानसिक धक्का बसला. वडिलांच्या या वर्तनामुळे त्याचे जगणेच अर्थहीन झाले. आपल्या वडिलांनी केलेल्या या कृत्याने खचलेल्या युवकाने संसार, कुटुंब आणि सामाजिक जीवनाचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. त्याने सर्वस्व सोडून संन्यासी जीवन स्वीकारले आहे.